कर्मचाऱ्यांनी कामात कुचराई केल्यास मी ॲक्शन घेण्यास तयारच आहे, असा इरादा नूतन आरोग्य अधिकारी राखी माने यांनी जाहीर केला.
सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी म्हणून डॉक्टर राखी माने या नव्यानं रुजू झाल्या आहेत. गुरुवारी सकाळी त्यांचा कर्मचाऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. डॉक्टर राखी माने या कडक शिस्तीच्या असून त्यांनी अनेक गरीब आणि गरजू महिलांसाठी आरोग्यसेवक म्हणून काम करून आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. दरम्यान सत्कारानंतर उत्तर देताना त्या म्हणाल्या की आपल्या रुग्णालयात येणाऱ्या महिला आणि रुग्णांना आपुलकीनं बोला, त्यांच्यासोबत वर्तणूक चांगली ठेवा, त्यांची विचारपूस करा, चांगल्या कामाची नक्कीच कदर केली जाईल, अन्यथा कामात कुचराई केल्यास त्यांच्यावर ॲक्शन देखील घेतली जाईल, असा सल्लाच डॉक्टर राखी माने यांनी कर्मचाऱ्यांना दिला.
गरीब सोसायटीतून आलेला असतो, त्यांना योग्य ती तुम्ही व्यवस्थित आरोग्यसेवा द्या. त्यांच्याकडनं कुठल्याही रिटर्नची अपेक्षा तुम्ही करू नका. विशेषतः हे मी तुम्हाला डिलिव्हरीसाठी सांगते, डिलिव्हरीज असो, सीझर असो, यासाठी बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये भरपूर खर्च येतो. पेशंटलाचा हा खर्च वाचवण्यासाठी तो तुमच्याकडे येतो, त्यामुळे त्याला सेवा व्यवस्थित द्या. तुम्ही त्याच्याशी कोऑर्डिनेशन व्यवस्थित करा, आपुलकीने त्याच्याशी बोला आणि गुड रिझल्ट्स मला हवे आहेत. यात जर कामामध्ये कोणी कुचराई केली किंवा पेशंटची काही तुम्ही अपेक्षा केली आर्थिक, तर ॲक्शन घेण्यासाठी मी तयारच आहे.